धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. बघा, आपण परमेश्वराच्या वचनाकडे जायचं आहे, पण परमेश्वराचं वचन काय म्हणतं आज आम्हाला? कारण वचन जिवंत आहे, जीवन आहे. हालेलुया. आणि वचन जिवंत आहे. मी काय म्हणलं? वचन जीवन आहे आणि वचन जिवंत पण आहे. हालेलुया. आज आम्हाला समजणं गरजेचं आहे. ज्यावेळी वचन मी ऐकतो त्यावेळेला मला ते जीवन देण्यासाठी वचन आलेलं आहे. आणि मी मेलेला होतो पापामध्ये, मी मेलेला होतो आजारामध्ये, अनेक चिंतामध्ये, अनेक संकटामध्ये, पण वचन ऐकल्यानं मी जिवंत झालेलो आहे. मी त्या मेलेल्या परिस्थितीतनं आता उठलेला आहे आणि मला आशा लावण्याचे एक ठिकाण मिळालेलं आहे. आशा. हालेलुया. आता ज्याच्याकडे आपण काही मिळत नाही त्याच्याकडे आपण आशा लावतो का? असे किती जण हात लावतात काय? त्याच्याकडे काही मिळत नाही, पण ज्याच्याकडनं काही मिळतं त्याच्याकडेच माणूस आशा लावत असतो. आणि प्रभू म्हणतो, मी तर सर्व काही देणारा देव आहे. आरोग्य माझ्यापाशी आहे, आनंद माझ्यापाशी आहे, शांती माझ्यापाशी आहे, सर्वकालचं जीवन माझ्यापाशी आहे, तारण माझ्यापाशी आहे. Hallelujah, hallelujah. सगळं काही परमेश्वरापाशी, आशीर्वाद सुद्धा देवापाशी आहे. हालेलुया. आणि ज्यावेळी तुम्ही वचन ऐकता तुमच्यामध्ये विश्वास आणि आशा तयार व्हायला लागते, निर्माण व्हायला लागते. पण ह्या जगामध्ये ज्यावेळी तुम्ही भटकता, जगातल्या लोकांच्याकडे दृष्टी लावता, तुम्ही आपल्या गोष्टीमध्ये मग्न होऊन रमून जाता, त्यावेळेला तुमच्यातलं वचन खुंटायला लागतं. आणि तुम्ही आज काय शिकलेला आहात ते उद्या जर राहू दे, संध्याकाळीच तुम्ही विसरून जाताय, विसरून जाताय. आणि परमेश्वराला ज्यावेळी आपण प्रार्थना करतो त्यावेळेला मग आम्ही व्यर्थ बडबड करतो. आता व्यर्थ बडबड म्हणजे काय? कारण आम्ही वचन ऐकलो पण त्या वचनाप्रमाणे आम्ही प्रार्थना केली नाही. समजा लागली सगळ्यांना? वचनाप्रमाणे आम्ही प्रार्थना करत नाही, ते वचन आम्ही विसरून गेलेलं आहे, आमच्यातलं वचन खुंटलेलं आहे. आणि देवाला जगिक भाषा किंवा आपली भाषा कळत नाही, त्याला वचनाचीच भाषा कळते. Hallelujah, hallelujah. मग आम्ही जगामध्ये जर गुंतलो आणि जगामध्ये मग्न झालो, पापामध्ये मग्न झालो आणि इकडे प्रार्थना करालो, हे परमेश्वरा तू असं कर, तू तसं कर, तर देवाला हे कळत नाही. पण आम्ही जर वचनातून बोलायला लागलो, हे प्रभू तू आंधळ्या बर्तिमावर दया केलीस, तसं तू माझ्यावर दया कर. तू त्या कुष्ठरोग्याला बरं केलंस, तू मेलेल्या लाजराला 4 दिवस मेलेला होता त्याला तू मेलेल्या अवस्थेतून बाहेर काढलंस, तसं मला सगळ्या परिस्थितीतून बाहेर काढ. ही वचनाची प्रार्थना देवाला आवडते. हालेलुया. म्हणून वचनाकडे केव्हाही दुर्लक्ष करायचं नाही, केव्हाही करायचं नाही. तुमचा फोन वाजू दे, तुम्हाला कोणी बोलवायला येऊ दे, तुमचं ध्यान भटकू दे, तुम्हाला वचन ऐकत असताना जरी झोप आली, कारण सैतान असंच आहे हो, झोपा द्यायला लागतो. हालेलुया. जेव्हा तुम्ही वचन ऐकायला लागता तेव्हा तो दुष्ट आत्मा, सैतानी शक्त्या तुम्हाला काय करतात, झोप द्यायला लागते, आळस द्यायला लागते. तर पहिला उठून तोंड धुवून येऊन बसणं गरजेचं आहे आणि वचन लक्षपूर्वक ऐकणं गरजेचं आहे, कारण हेच वचन तुमचं जीवन बदलणार आहे. कारण प्रभू म्हणतो, मोत्या किंदा, रुपया किंदा, सोन्या किंदा माझं वचन इष्ट आहे, मूल्यवान आहे. तुम्ही जगातलं ज्ञान कमवाल, परंतु तुम्ही आपला प्राण वाचवू शकणार नाही. पण तुम्ही देवाचं ज्ञान कमवाल तर तुम्ही आपला प्राण वाचवणार आहे. हालेलुया, हालेलुया. जरा मोठ्यानं, कारण हालेलुया म्हणायला पैसे लागत नाहीत. हालेलुया. उपवास सगळ्यांचा आहे आणि उपवासामध्ये तर ताकद यायला पाहिजे तुम्हाला. आणि ज्यांनी जेवलेलं आहे, जेवून आलेले आहेत, भोजन करून आलेले आहेत, त्यांना तर त्याच्या डबल ताकद यायला पाहिजे मग. Hallelujah, hallelujah. कारण परमेश्वराचं वचन आपण हलक्यात घेतो आणि आम्ही सेवकाच्या प्रार्थनेकडे जास्त लक्ष लावतो. सेवकाची प्रार्थना तत्पर असते किंवा कार्य करण्यास प्रबळ असते, पण जर तुमच्यात वचन नाही तर ते तुमच्या जीवनात कार्य करेल का? म्हणून पहिल्या स्थितीत काय करायचंय, तुम्हाला वचनाकडे ध्यान द्यायचं आहे. हालेलुया. आणि मनुष्य बघा, बायबल सांगतो, वचन स्वीकारणारा जो आध्यात्मिक आहे तो आध्यात्मिक गोष्टी स्वीकारू शकतोय. तुम्ही जर जगिक असाल तर तुम्हाला या वचनाचा अर्थ पण कळणार नाही आणि मी जे शिकवायला लागलोय ते तुम्हाला डोक्यामध्ये येणारच नाही, तुम्हाला समजणार नाही आणि तुम्ही या वचनाचा विपरीत अर्थ काढा, पास्टरनं असं शिकवलं, चुकीचं शिकवलं.
कारण प्रभू स्वतः म्हणतात, जो आत्मिक आहे तो आत्म्याच्या गोष्टी समजू शकतो, पण जो शारीरिक आहे, जगिक आहे, त्याला देवाच्या गोष्टी काय करणार, अजिबात करणार नाही. Hallelujah, hallelujah. मग तुम्ही इथं जे आलेला आहात की नाही, आज तुमची आणि देवाची भेट होणं गरजेचं आहे. तुम्ही पास्टरला भेटण्यासाठी येऊ नका, तुम्ही कोणाला भेटण्यासाठी या? देवाला. तुम्ही जर मला भेटण्यासाठी येत असाल तर माझ्याविषयी काही नाही तुम्हाला देण्यासाठी, पण परमेश्वराला भेटण्यासाठी येत असाल तर परमेश्वराविषयी सर्व काही तुम्हाला देण्यासाठी. आणि देवाचा स्वर्ग असा सोन्यानंच भरलेला आहे, आशीर्वादानं, शांतीनं भरलेला आहे. तिथं अंधार नाही, तिथं दुःख नाही, तिथं रडणं नाही, तिथं क्लेश नाही. आणि जो कोणी प्रभूकडे येतो, प्रभूला भेटण्यासाठी परमेश्वर त्याच्यावरती दया करतो. Hallelujah, hallelujah. पण सैतानाची ही इच्छा नसते तुम्हाला ते प्राप्त व्हावं, आशीर्वाद प्राप्त व्हावं, शांती मिळावं, तारण मिळावं, आरोग्य मिळावं. म्हणून सैतान काय करतो, तुम्हाला भटकवत असतो. आणि मी कित्येकाच्या जीवनात बघितले बघा, प्रार्थनेला येत असताना काहीतरी प्रॉब्लेम आलेले, प्रार्थनेला येत असताना काहीतरी प्रॉब्लेम आले. कारण का? कारण सैतानाची इच्छा आहे की तुम्हाला त्या गोष्टी प्राप्त होऊ नये. हालेलुया. आणि जर तुम्ही देवाला ओळखला, देवाला जाणा लागला आणि देवाच्या सानिध्यामध्ये गेला आणि त्याचं सानिध्य शोधून तुम्ही त्याच्या संगती चाला लागला तर तुम्ही सुद्धा सैतानावर अधिकार करा. म्हणून ते तुम्हाला परमेश्वराच्या जवळ येऊ देत नाही. ज्यावेळी तुम्ही परमेश्वराच्या शब्बाथ दिवशी, प्रार्थनेच्या दिवशी तुम्ही मंदिराकडे येत असता, त्यावेळेला तुम्हाला प्रथम सैतान हर एक प्रॉब्लेम तुमच्या, हर एक समस्या तुमच्या समोर उभ्या करायला लागतो. मग त्या समस्या कुठल्या कुठल्या, कोणकोणत्या, ते तुमच्या जीवनामध्ये जसं उणेपण आहे, जसं तुमची परिस्थिती आहे त्याप्रमाणे तो घडवून आणायला लागतो. कुणाला पैशाची प्रॉब्लेम करतो की तिने बसचा प्रवास करून येऊ नये म्हणून, कुणाला घरामध्ये वादच उत्पन्न करायला लावतो, भांडणच. हालेलुया. आता आम्ही प्रार्थनेला जाणार आणि अचानकच भांडणं निर्माण होतात. हालेलुया. एकेकांना कामावर सोडतच नाहीत मालक. हर एक समस्या आणि एकदमच इच्छा होते आता मला देवाच्या मंदिरी जायचं आहे, आणि त्यावेळेला तुमचं मन निराशामध्ये यायला लागतं. आजचे दिवस राहू दे, पुढच्या सोमवारी जाऊया, पुढच्या रविवारी जाऊया, पुढच्या अमुक दिवशी जाऊया. Hallelujah, hallelujah. हे सगळ्या गोष्टी का घडत असतात तुम्हाला समजतं का? कारण त्या सैतानाला तुमचं आणि देवाचं नातं घट्ट करू द्यायचं नाही.
तर तुम्ही जर मंदिरी आला आणि परमेश्वर जर तुमच्यावर प्रसन्न मुख केला आणि देवाला जर तुम्ही जाणायला लागला तर देवाचं आणि तुमचं नातं घट्ट व्हायला लागतं. आणि एकदा तुम्ही घट्ट झाला तर तुम्ही सुद्धा देवाच्या रूपाचं व्हायला लागताय. म्हणून बायबलच म्हणतं, ज्यांना वचन प्राप्त झालेले ते देवपुत्र आहे, ते देवपुत्र आहे ज्याला वचन मिळालेलं आहे. Hallelujah, hallelujah. मग त्या व्यक्तीनं जर प्रार्थना केली तर जगाची उलटापालट व्हायला लागते. म्हणून आज परमेश्वर सांगत आहेत, कितीही सैतान तुमच्या जीवनामध्ये अडखळण देण्यासाठी येऊ, कितीही तुमच्या जीवनात समस्या आणि प्रॉब्लेम येऊ द्या, तर तुम्ही परमेश्वराचं सानिध्य शोधणं गरजेचं आहे. परमेश्वराचं सानिध्य सोडू नये, परमेश्वरापासून दूर जाऊ नये. Hallelujah, hallelujah. आज परमेश्वर तेच वचन सांगणार आहे तुम्हाला की प्रभू येशू या जगात का आले, त्यांच्या येण्याचा उद्देश काय होता आणि प्रभू येशूने येऊन कोणतं काम आणि कुठलं कार्य सिद्ध केलेलं आहे. हालेलुया. आणि त्याद्वारे आम्हाला काय त्याचा लाभ आहे. आज आपण बघतो ना, सरकारी योजना अमुक आहेत तमुक आहेत, त्याचा लाभ आपण घेतला पाहिजे, आम्हाला याचा फायदा झाला पाहिजे. पण प्रभू येशू या जगात येऊन आम्हाला कोणता फायदा दिलेला आहे, लाभ दिलेला आहे, ते आपण बघणं गरजेचं आहे. कारण प्रभू येशू या जगात येऊन मनुष्याचं धर्म आणि जात बदलायला आले नाही. आता प्रभू येशू ख्रिश्चनांचाच देव आहे, हिंदूंचा नाही, मुस्लिमांचा नाही, असं नाही. तो सगळ्या मानव जातीचा परमेश्वर आहे.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
आणि ज्याला तो रक्त देऊन खंडून घेतो, म्हणजे त्या मनुष्याला आपलं मूल्य देऊन विकत घेतो, तो व्यक्ती त्याचा आहे. मग तो कुठल्याही जातीचा असो, ज्यांना परमेश्वर आपला पवित्र आत्मा दिलेला आहे, ज्यांना येशूवर विश्वास ठेवलेला आहे, ज्यांना आपलं पाप सोडलेलं आहे आणि येशूच्या पाठीमागे चालत आहे, ती सगळी देवाची पुत्र आणि कन्या आहे. हालेलुया. आणि जर पुत्र आणि कन्या म्हटलं तर देवाच्या प्रॉपर्टीचा मालक सुद्धा.
Hallelujah.
बापानंतर हक्क कुणाचा असतो? मुलांचाच. हालेलुया. आणि ही सगळी जग सृष्टी ही प्रॉपर्टी कोणाची आहे?
परमेश्वर.
आपल्या बापाची आहे म्हणा. हालेलुया.
कोणतर 2 सोन्याच्या अंगठ्या किंवा 3 सोन्याच्या अंगठ्या असे दाखवत असेल तर त्याला म्हणायचं ह्याच्याकडनं माझ्या बापापेक्षा जास्त आहे. हालेलुया. कोणतर मोठेपण करत असेल, पैशाचा रुबाब दाखवत असेल, त्याला काय म्हणायचं? हे सगळं माझ्या बापाचं आहे आणि तू जे जगत आहेस ते पण माझ्या बापाच्या श्वासावर जगत आहेस म्हणायचं. हालेलुया. कारण आपण त्याच्या प्रॉपर्टीचा मालक होतोय आणि आपण जे बोलतो ते देव करायला लागतो, देवाची दूत करायला लागतात. मग आपण चांगलं बोलणं गरजेचं आहे, कारण बायबल म्हणतो तुम्ही जर चांगलं पेराल तर चांगलंच कापणीला येणार, वाईट पेरला तर, शिव्या पेरला तर, श्राप पेरला तर, निंदा पेरली तर, चुगल्या पेरला तर वाटेला काय येणार? म्हणून स्तोत्र करता काय म्हणतो, हे परमेश्वरा माझं मुख उघड आणि चांगुलपणानं भर, म्हणजे मी तुझी स्तुती गाईन, मी तुझी थोरवी गाईन. हालेलुया. जर तुम्ही पक्ष्यांच्याकडे बघायला गेला तर ते ज्यावेळी लहान पिल्ले असतात तर पक्षीने काय करते, आपल्या चोचीनं त्याला भरवत असते. लहान मुलं जर बघायला गेला तर त्याला सुद्धा एक आई चमचा घेऊन त्याला खायला भरवत असते. तसा आमचा परमेश्वर आहे, आमचं मुख चांगुलपणानं भरणारा देव आहे. Hallelujah, hallelujah. पण तुमच्यामध्ये हट्टी लोक आहेत, त्यांच्या मुखामध्ये चांगलं नको आहे. आम्हाला काय पाहिजे नाही? आमचा बाप, आमचा परमेश्वर, आमचा सर्व समर्थ देव आम्हाला आशीर्वाद देत आहे, आमच्या मुखामध्ये चांगुलपणाचे शब्द देत आहे. म्हणजे एक उदाहरण मी देतो, तुमचे आई वडील सगळ्यांचे, जर तुम्ही लहान असाल तर ते स्मरण करा किंवा आता सुद्धा स्मरण करा की तुमचे आई वडील असतील आणि तुम्हाला चांगुलपणानं काहीतरी खाद्य किंवा काहीतरी खाऊ द्यायला लागले असतील आणि चांगुलपणानं तुम्ही ते घेत नसाल आणि तुम्ही हट्ट धरला, मला हे खायचं नाही, मला जाऊन ती माती खायची, तर आई बाप म्हणतील का हे चांगलं आहे? हालेलुया. आज तसंच तुमचा हट्ट झालाय सगळ्यांचा. देव आम्हाला वचन सांगतो, देवाचं वचन आम्हाला माहित आहे, तोंड पाठ सुद्धा आहेत, पण आम्ही ते उघडताना कसं उघडत नाही, चांगुलपणानं उघडतच नाही आम्ही. हालेलुया. आम्ही चुकीच्या अर्थानं उघडतो, श्राप देण्याच्या अर्थानं उघडतो, शिव्या देण्याच्या अर्थानं उघडतो. हालेलुया. पण ज्या माणसामध्ये पाप आहे तो देवाला ओळखत नाही. आज तेच वचन आपण शिकायचं आहे. हालेलुया.
तुम्ही जर पाप करता तर परमेश्वराला ओळखत नाही आणि परमेश्वर सुद्धा तुम्हाला ओळखत नाही. मग तुम्ही इथं जर बसलेला आहात आणि तुम्ही पापामध्ये आहात तर अजून तुमची ओळख देवाला माहिती नाही. कारण परमेश्वर अब्राम, इसाक, याकोबाला काय म्हणले? मी अब्रामाचा देव आहे. म्हणजे देव अब्रामाला ओळखत होते. आणि अब्राम पण म्हणतो, हे सैन्यांच्या यहोवा, म्हणजे अब्राम सुद्धा देवाला ओळखत होता. आता येशूला, प्रभू येशूंना सगळं जग ओळखतं, तर येशू कोणाला ओळखतात? मी सतत उदाहरण देतो ना तुम्हाला सगळ्यांना. काय अमिताभ बच्चनला किती जण ओळखता? हॅलो, तुम्हाला ह्या भाषेत शिकवायला भारी वाटत असेल कारण तुम्ही टेलिव्हिजन जास्त बघताय काय? अमिताभ बच्चन तुम्हाला ओळखतो? नाही. तशा पद्धतीने परमेश्वराला कोण ओळखतं? कारण जो व्यक्ती परमेश्वराच्या सानिध्यामध्ये राहतो, जो व्यक्ती त्याच्या आज्ञेचं पालन करतो, पापाला सोडतो, त्याच व्यक्तीला परमेश्वर ओळखायला लागतो. Hallelujah, hallelujah. आणि प्रभू यासाठी आला या जगामध्ये. कशासाठी? की तुम्हाला पापापासून दूर करण्यासाठी आणि आपल्या जवळ करण्यासाठी. तर मनुष्याला पाप करण्यामध्ये आनंद आहे आणि पाप जे पापाचा आनंद आहे तो त्यांना क्षणिक आहे. हालेलुया. पापाचा आनंद कसा आहे? क्षणिक आहे. पण त्यांना देवापासून मिळणारा आनंद स्वीकारायचा नाही. आणि देवापासून आनंद घेण्यासाठी पहिला दुःखाचा वाटा आपल्याला स्वीकारायला लागतोय. हालेलुया. आणि हे माणसाला दुःख नको आहे. जर दुःख आलं तर आम्ही देवाच्या विरुद्ध कुरकुर करतो, आम्ही देवात राहून मग आमचा काय फायदा? हालेलुया. पाप करणारे तर आनंदित व्हायला लागले, पण त्यांचा आनंद क्षणिक आहे, नंतर त्यांचा नाश आहे. पण आम्ही जर दुःख भोगून जर आनंद करतो तर आमचा नाश ना, आम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त आहे. हालेलुया. आणि माणसाला पाप करण्यामध्ये बघा किती आनंद वाटतो. हालेलुया. दारू पिणाऱ्यांना विचारा, तो आनंद शोधतो. पहिला जरा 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 घ्यायला लागतो आणि शेवटी तो फुलच घ्यायला लागतो आणि त्यामध्ये काय होऊन जातो?
नशेमध्ये पूर्ण तल्लीन होऊन जातो, त्याला कुणा कुणाचं भान राहत नाही. हालेलुया. त्याला ती दारू आनंद देत असते. पुड्या खाणाऱ्याला विचारा, सिगरेट मारणाऱ्याला विचारा, हे पाप आहे. Hallelujah, hallelujah. ह्या गोष्टी त्यांना क्षणिक आनंद द्यायला लागल्या, पण त्यांचा नाश करायला लागल्या. पण जो कोणी परमेश्वराच्या वचनामध्ये आनंद शोधतो त्याचा नाश होत आहे, त्याला सार्वकालिक जीवन मिळतं. हालेलुया. आम्हाला आनंद शोधता आला पाहिजे. आम्ही पैशामध्ये आनंद हुडकतोय, आम्ही कार्यक्रमामध्ये आनंद शोधतोय, आम्ही नातलगांच्या मध्ये आनंद शोधतोय, पण आम्ही परमेश्वरामध्ये आनंद शोधत नाही. हालेलुया. काही ना असं वाटतं की पैसा कमवला म्हणजे आम्ही आनंदित होईल, अजिबात नाही. पैसे आलं आणि मोठं संकट आलं, काहीतरी गोष्टी घडल्या, दुर्घटना घडल्या, तर तिथं तुम्हाला दुःख येतच. काही ना वाटतं की ह्यो नातलग माझ्या ओळखीचा आहे, तो नातलग माझ्या ओळखीचा आहे, काही तर झालं तर ती माझ्या मदतीला येतील, आणि असे घटना घडते आणि ती ज्यावेळी येत नाही त्यावेळी सुद्धा तुम्हाला दुःख होतं. काही ना असं वाटतं की कार्यक्रम करत आहोत, मोठा बर्थडे आम्ही साजरा करत आहोत, मोठं सेलिब्रेशन आम्ही करत आहोत, सजावट, खाणं पाणी सगळं करतो, सगळ्यांना वाटतं आनंद. पण ज्यावेळी सगळा पैसा खर्चून जातो त्यावेळी त्यांना वाटतं उगाच केलो, पैशाला मी आता कर्जात, पैशाला बांधलेलं आहे, कर्जामध्ये जायची परिस्थिती येत आहे. म्हणजे सगळ्यांना आनंद, जगामध्ये जो माणूस मनुष्याला आनंद मिळतो तो क्षणिक आहे. हालेलुया. सगळ्यांना समजायला लागली काय? ज्यांना समजाले त्यांनी हालेलुया म्हणा जरा. पण परमेश्वरामध्ये मिळणारा आनंद तसा नाही, तो सार्वकालिक आनंद आहे. तुम्ही दुखी असा आणि आरोळी मारा, लगेच तो आनंद देणार, हृदय तुमचं उल्हासित करणार. तुम्ही संकटात असा आणि आरोळी मारा, तो येऊन शांतता त्या संकटातून तुम्हाला बाहेर काढणारच, तो शांतता देणार तुम्हाला. तुम्ही निर्धन असा त्याला हाक मारा, तो तुम्हाला धनवान करणारच. तुम्ही आजारात असा त्याला हाक मारा, तो तुम्हाला आरोग्य येऊन देणार. Hallelujah, hallelujah. पण हे सगळ्या गोष्टी कुणाला मिळतात माहित आहे का? आनंद जो देवापासून मिळणारे कुणाला मिळतो माहित आहे काय? पाप विरहित जीवन जगणाऱ्या व्यक्तीला. तुमच्यामध्ये पाप असेल तर तुम्हाला यातलं काही मिळणार नाही, बापाची प्रॉपर्टी पण मिळणार नाही आणि बाप सुद्धा तुम्हाला ओळखणार नाही. पण पाप नाही तर तुम्हाला सर्व काही तो देईलच. मग आता तुम्ही सगळी जर म्हणा पाप, आम्ही कुठं मोठं पाप करायला जात नाही, आम्ही काय चोरी केली नाही, आम्ही काय भांडणं केली नाही, आम्ही कोणाला लुबाडलं नाही, आम्ही काय व्यभिचार केला नाही, आम्ही काय मूर्तीपूजा केली नाही. जर छोटीशी निंदा जरी केली तर ते मोठं पाप म्हणायचं. हालेलुया. दोष लावणं म्हणलं तरी ते पाप म्हणायचं. प्रार्थना न करणं ते पण माहित पापच म्हणायचं. आळसपणा करणं एक पापच आहे ते. Hallelujah, hallelujah. एक वचन काय म्हणतं, अन्नानं तुडुंब असं पोट भरणारा त्याला मूर्ख म्हणलेलं आहे. आता तुम्ही हे पापच करताय. हालेलुया. आता तुम्ही म्हणा हे असं का पास्टर म्हणाले, आम्ही खायचं नाही काय? खावा, लिमिटेशन. ते तुम्ही अन्न पूर्णपणे आपल्या पोटाच्या वर येऊन गळ्यापर्यंत येतं, त्या तुम्ही खाताय, त्या तुमचं जे लिव्हर असतं ते काम करायचं जरा कमी व्हायला लागतं आणि अशानं मृत्यू लवकर यायला लागते तुम्हाला. Hallelujah, hallelujah. आणि नंतर ते फॅटी लिव्हर व्हायला लागतं, पित्ताचा त्रास, पचनक्रिया बिघडल्यामुळे पोटाचे विकार. आता मी बघत होतो, मला परमेश्वर दाखवत होते, ज्यांच्या पोटामध्ये दुखणं झालेलं आहे त्यांना परमेश्वर आरोग्य देत आहे. पोटाचे विकार. हालेलुया. जास्त गोळ्या खाणं हे सुद्धा पाप आहे. म्हणजे शरीराला आम्ही विटाळतो, शरीराला मार, कारण हे आत्महत्यासारखंच आहे ना. हालेलुया म्हणाल काय जरा मोठ्या? ज्याला डायबिटीज आहे, ज्याला बीपी आहे, ज्याला अनेक त्रास आहे, त्याने ते खाल्लं तर वेगळा भाग आहे, कारण त्यांचं आता ते अन्नच म्हणायला पाहिजे. Hallelujah, hallelujah. पण ज्याला नसून तो सवय लावून घेतो ते पण एक काय म्हणायचं, पापच म्हणायचं. कारण बायबल काय म्हणतो, तू जर देवाच्या मंदिराचा नाश करशील. देवाचं मंदिर कोण आहे? देवाचं मंदिर. ह्याचा जर नाश करशील. आता तुम्ही म्हणाल मी पुडी खात नाही, मी व्यसन करत नाही, मी दारू पित नाही, पण असं तर नाश करायला आहे ना, तर देव तुझा नाश करेल.